मंडळाचे अध्यक्ष पांड्या राणा साईराम मामा जाणार आहे.
थोडीशी चप्पल घालून जाणार आहे अर्ध्यावरती.
<laughs> अर्ध्या वाटे चप्पल बिप्पल नाही घालायची, चप्पल नाही.
काय? नाही.
So hello, good morning, Sairam. पुन्हा आपले तेच 9 दिवस सुरू होणार आहेत आपले. ही आपली स्कूटी ही घेऊन जातात, अंकितची स्कूटी घेऊन जाणार आहे. आपल्या भावाने पण यावर्षी गाडी घेतली आहे आणि यावर्षी खास असं आहे की अनवाणी पायाने जाणार आहे.
बिना वायाला जाणार आहे.
कशाने जाणार आहे?
थोडीशी चप्पल घालून जाणार आहे अर्ध्यावरती.
<laughs> अर्ध्या वाटे चप्पल बिप्पल नाही घालायची, चप्पल नाही घालायची.
काय?
चला आपण जाऊयात मग आता. बराच लेट झालाय, पालखी निघाली, पाय पण नाही पडो मंदिरात जाऊन.
जय साईबाबा.
चल. हा, येत आहेत.
नको मला, नको. नाक खराब होती, नाक खराब होती.
घे घे.
दरवर्षी सारखं आधी गावाचा राऊंड मारणार, गावाची फेरी मारणार एक, परत आपण मंदिराजवळ येणार.
अर्ध्या वाटेत जाणार, अर्ध्या वाटेत, अर्ध्या वाटेत,
ते मंदिर कुठे जाणार? परत बोल.
अर्ध्या वाटेत जाणार, अर्धा तास.
ते फोटो नाही, व्हिडिओ.
अरे भाई, एक व्यक्ती मागून येऊन गेली, आठवतं का?
कोणते?
घराबाहेर, घराबाहेर बसलेलो. साईराम.
साईराम. कितीला झोपले काल रात्री?
3ला.
मी कितीला माहितीये का? 4:30ला. लॉगआउट वगैरे करून झोपलो मग. काय रे, काय बोललास? अरे आपल्या पालखीतले एकमेव हस्ती, भारी हस्ती म्हणजे मेकडू बाय, मेकडू बाय. आज एकदम हे झालं रे, एकदम आंघोळ विंघोळ केली चकाचक.
म्हणजे काय,
दात दाखव.
अरे मग सकाळी सकाळी केली आंघोळ, सकाळी सकाळी केली आंघोळ.
सकाळ सकाळी चला.
हा, 5 वाजता.
5 वाजता.
मंडळाचे अध्यक्ष पांड्या राणा. साईराम मामा. साईराम.
पप्पा, पप्पा,
अंत नाही अंत आहे छत्रपती, नावच वादळ, युगे न युगे जिवंत आहे. त्यांनी दाखवलं ना रे, तू दाखवलं ना. आपल्याला भेटायला आपला भाऊ आलाय, निनाद शेठ श्याम म्हात्रे.
किती रे? मला मजा येते. मला अजून जाण्याची इच्छा अजून मी अजून असं नाही.
मामा सोबत ठेवू.
तुला जायचंय आणि शाळेत कोण जाईल?
काय?
शाळेत कोण जाईल?
काय काय मला
पेपर द्यायला साहेब.
नाही,
आम्ही निघालो आज धरून. चला बाय. याला आता सोडतो, प्रतीक घेऊन जाईल.
मला
आम्ही आमच्या मार्गाला लागतो.
ब्लॉग कधी पडत नाही. आणि भाई भाऊ आता ब्लॉग करतोय.
आणि आमचा कालू, Welcome Kalu.
ब्लॉग पडतात.
Sairam.
Sairam.
ए निनाद, कालू बा.
या गद्दारांशी बोलू नये.
ए तू काय करतोय? माझा मार्केट खातो का? ठेव दे, चल. अरे ऑनलाईन पॅन्ट बघ.
ए एम म्हणताय, शेलार नाक्यात एम म्हणताय. चाललंय, याला पण बाय करतो. चालायचं पालखीला, मोठा झाला चाल. काय रे, हे चले प्रतीक, नीट घेऊन जा त्याला. बाय बबडा, हे बबड्या. झालो, आजदी गावातून निघालो आणि आता चाललोय आम्ही खंबालपाडा. खंबालपाडा एक साईबाबा मंदिर, तिकडं 90 फीट रोड, 90 फीट रोडवरून म्हसोबा चौकातून मग दुर्गाडीकडे. ए लुंगी कुठे?
हे हा आधीच बरोबर भेटलो तू.
हा बरं झालं म्हणजे लुंगी घाल जा.
आधीच फोन दे ना आधीच फोन दे ना.
कामाला ठेवलंय का मला आधीचा फोन दे वगैरे. चल
ये घ्या.
दुर्गाडी लागेल. चालवतो, चरण भेटलाय. चरण बोलतो मी पण ब्लॉग चालू करतो आता, म्हणजे माझ्या धंद्याचा नाच ना. असतं काय,
आपण दोघं मिळून करू.
दोघं मिळून करू ना, बस काय दोघं मिळून. आता सुरुवात झाली आहे. खरं नाही, पायाची वाट लागायला सुरुवात झाली आहे पहिलेच. बराच चालायचं आहे.
हा, पायाची काय वाट बीट नाही लागत.
सावाद नाका, सावाद नाका जेवून झालं, तिकडून मग रात्री पडघा. भाऊ बोलतो माझ्या घरचे ब्लॉग बघतात, त्यामुळे मला थोडं चालायला लागेल बोलतो. आणि बोलतो पण जरा चांगलं काहीतरी बोल बोलतो घरचे बघतो.
मला भावाने दिलंय एक्स्ट्राचा. कवळे, संकेत कवळे.
संकेत कवळे, युनिकॉर्नचे मालक, ब्लॅक घोडा, काळा घोडा, ब्लॅक हॉर्स.
काळा घोडा, काळा घोडा, ब्लॅक हॉर्स, ब्लॅक हॉर्स, आमचा ब्लॅक हॉर्स घोडा, खाली ब्लॅक हाऊस.
हाऊस
खाली ब्लॅक हाऊस.
तर आता थोडी बशी घेतली आम्ही इकडे गांधारीजवळ, आणि नाही ना बोलू तरी नॉनस्टॉपच चाललोय बऱ्यापैकी. तर चाचू कवळे तुम्हाला माहितीच असेल, कवळी चाल हळूहळू बदलत चालली आहे, खरं नाही पुढे जाऊन. मंजिल दूर आहे लेकिन जाना जरूर आहे. या कवळे आज राहुल, या वर्षी राहुलीचं पण पहिलं वर्ष आहे. राहुले पहिलं वर्ष ना,
पहिलं वर्ष आहे.
आणि बिना चपली अनवाणीच बाई चालणार बोलतो.
हनुमानी
आमचे पण जरा झालेत वांदे.
कवळेच्या फोड आलेत.
कवळे बोलतो मला पहिल्या दिवशी फोड आले चप्पल घालून, त्यासाठी पाप कमी करायचे असतात माणसाने.
पाप एवढी आहेत.
पापांचा गडा नुसता भरलेला आहे, मरण पण लवकर येणार नाही काय एवढं आहे.
टॅग कर, टॅग कर, टॅग कर.
मग तुला कळलं पाहिजे वजन कमी करायचं. घरचे पण तुला तेच बोलतील, वजन कमी कर. रेस्ट करून झालंय आता एकदा पुन्हा एकदा तीच दशा, तोच दरारा घेऊन आपले भाऊ चालत सुटलेले आहेत. तर कवळे, आमचं काय, आपलं काय म्हणणं आहे?
आमचा मंद बदक.
हा दरारा किती वेळ टिकेल सांगता येत नाही.
का ते हा दरारा कायम टिकला पाहिजे भावा आपल्याकडे.
हा टिकणार, पण थोडं गतिरोधक येणार मध्ये, पण टिकणार.
मग मध्ये वजन कमी केलेला वाढवायला कोणी सांगितलं मग तुम्हाला?
नाही, आता पण वजन कमीच आहे भाई आपलं. आता पण बऱ्यापैकी कमी आहे, पण आता हे चालू शकतो आपण.
तर नक्कीच आपले प्रयत्न आपले भाऊ चालू ठेवणार आहेत म्हणतात आणि त्यांना आम्ही प्रयत्न करायला अजून भाग पाडू. जर जमलंच नाही तर आपले लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये जसं आम्ही त्यांना फरफडत घेऊन जात होतो तसं आम्ही फरफडत न्यायची ताकद ठेवतो. ते पण किती किलोमीटर? 7 किलोमीटर आहे की नाही?
नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप फरफडत नेलेला भाईला आम्ही. यावर्षी पण ते दिवस बहुतेक बघायला लागतील.
नाही, यावर्षी नाही, आता अनुभव आलेला आहे, आता चालू शकतो बिंदास, न सपोर्ट घेता पण.
नक्कीच नक्कीच नक्कीच. त्यांचं म्हणणं असं आहे की आता अनुभव आलेला आहे, न सपोर्ट घेता आम्ही चालू शकतो. पण अजून तरी पहिला हॉल्ट सुद्धा आलेला नाही, म्हणजे सावध नाका अजून आलेला नाही. पण हा कॉन्फिडन्स नक्की आम्हाला आवडलेला आहे तुमचा. अजून कसारा घाट पण आहे 2 दिवसाने.
येऊ दे, येऊ दे, तेव्हा पण असंच जिद्द असणार आपली चालायची, आणि तेव्हा पण असंच
कसारा घाट आणि कवळेची वाट,
कसारा घाट आणि कवळेची वाट.
बिंदास चालायचं.
कवळेची वाट.
हे असे पहिले यांचं पहिलं वर्ष,
पहिलं वर्ष तरी
बघूया कसं काय चालतं यांचं पहिलं वर्ष.
बघू ना.
हे तर अभी सुरुवात आहे,
हे तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है.
अभी बाकी आहे, अजून बरंच काय काय यायचे.
ओके, तर आपण इकडे जाऊ. या वर्षी आमच्या आहे पहिलं वर्ष. काय बाबूराव, बोल ना,
काय बोलतात
काय बोलशील? गाणं बोल, गाणं बोल, इकडे गाणं बोल,
सागरला सांग, सागर बोलत बघ.
गाणं तर बोल.
गाणं बोल.
सागर ह्याच्या वडिलांनी ह्याला 500 रुपये दिलेत आणि बोलले चप्पल घे बाळाचा.
साईराम.
अरे रिटर्न कसं जाईल पोरगा? हसतोय, लास्ट सोडणार का? बरोबर ना, आम्हाला खबर लागली आहे. जाऊन दे, हा झाला गमतीचा भाग. हा पप्पा बोले मंचुरियन पण खा काय.
तर आता परत आम्ही थोडा हॉल्ट, आपला हॉल्ट परत 2 मिनटं 2 किलोमीटर अंतरावर पण थांबलोय, कारण जरा रेस्ट घेतो आणि असं पायवर करून राहिल्याने थोडंसं म्हणजे बरं वाटतं. आनंद वेंचर्स तर बोलतात ना की पदयात्रा सोपी गोष्ट नाही, ती खरीच आहे. पदयात्रा सोपी गोष्ट नाही आणि जोपर्यंत अंग झिजत नाही तोवर असं बोलतात ना की हां काय आपण सार्थ केलं नाही. आणि आपण ज्याच्याकडे चाललोय त्याच्याकडे तर सर्व काही आहे, त्याला आपण काय देणार, आपल्याकडे देणार का काय, सर्व काही आहे त्याच्याकडे. मग तेच आपण असं करायचं की थोडं अंग झिजवायचं, आपलं शरीर झिजवायचं, हेच करू शकतो आपण, हो की नाही?
बरोबर आहे माऊली.
हां. आणि हे तेच 9 दिवस असतात जे मुलं वर्षभर वाट बघतात, म्हणजे 365 दिवस वाट बघतात की हां आता पालखी कधी आहे, पालखी कधी, फॉर्म कधी निघणार, माऊली फॉर्म कधी निघणार, फॉर्म भरायला कधी जायचं, हेच असतं. आता आलोय सावनाक्यावर.
फोटो पाठवून दे.
सावनाक्यावर जेवणाचा हॉल्ट आहे बाबा, चालेल ठीक आहे ना सर. आणि थोडा आराम पण करू. आणि संध्याकाळचा हॉल्ट थोडा जवळ आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, ते लवकरच निघू आम्ही.
हा जवळ आहे.
थोडाफार जवळ आहे, थोडाफार जवळ जवळ आहे.
क्लिअर काय
DJ Akash in the mix.
हा?
कोणाचा? हा 13 आहे ना.
पण तिथे दाखवलं आता तो फरक एवढा भारी दिसेल त्याच्यात.
हे ना आता आकार
बघू शकता तो तुम्ही,
पेट्रोल बंद कर.
ते तुम्ही बघू शकता, ते तुम्ही बघू शकता.
माणसाला आपण फोन केला त्याचं काय आलं, तुम्ही बघू शकता भाईचा फोन आपल्या.
का बघू शकता, बघू शकता, सगळे बघतातच आहेत.
देखो ना, देखो ना, देखो ना गाईस, देखो ना. हे घे, आईने मोबाईल पण फोडलाय मस्त, सेम आपल्यासारखाच मोबाईल आहे.
देखो ना, देखो ना, देखो ना गाय,
देखो ना गाईस.
देखो ना, देखो ना.
ही परत एकदा, परत एकदा.
चल जेवायला चल चल. तर प्रसादाचा लाभ घेऊयात आपण, महाप्रसादाचा.
नाही, कृपया याची नोंद घ्यायची आहे. समजलं माऊली? आपण बाबांचे वारकरी आहोत आणि वारकऱ्याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. बाकीच्या वेळेला आपण कोणतेही वस्त्र घातल्याच्या नंतर काही फरक पडत नाही, पण भगवा वस्त्राला काहीतरी महत्व आहे. त्या भगव्या वस्त्राला चालत नाही, त्या भगव्या वस्त्राला चालत नाही, त्या भगव्या वस्त्राला चालत नाही, त्या भगव्या वस्त्राला अर्धी बॉटल फेकून दिलेला चालत नाही. माऊली, काय आपल्याला समस्या आहे का? जे भोजन घ्याल, जे महाप्रसाद घ्याल, महाप्रसाद म्हणजे प्रत्यक्ष दर्शन, आणि ते दर्शन घेताना आपल्याला भोजन जे मिळतंय हे आपलं भाग्य समजायचं. बाबा सुरुवातीच्या वेळेला 40 ते 50 लोकांच्याकडे महाभंडारासाठी म्हणजे असे जमा करायचे अन्नधान्य आणि मोठ्या हंड्या लावायचे. पण लोकांच्या आतल्या गावातले लोक काय करायचे, यायचे, खायचे, हागायचे, हागून हागून मोकळे व्हायचे. पण ते का करायचे बाबा, कशासाठी करायचे, ह्याचं कारण वेगळं होतं. आणि बाबांनी जेव्हा देह सोडल्याच्या नंतर 9 वर्ष अगोदर बाबांनी फक्त 9 घरामध्ये जाऊन भिक्षा मागून ते मागून करत होता. अध्याय नंबर 8वा वाचा, अध्याय नंबर 9वा वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या घटना घडल्या जातील. यावेळेला नवीन आलेले साई भक्तांनी फक्त हात वरती उचलले, पहिल्यांदा पालखीला येतच आहेत, बरोबर आहे? ही तुम्ही काय येत आहे की तुमच्या मित्रांनी सांगितलं की पालखीला मजा असे, आनंद असो, पण
मगाशी काही काही नियम सांगितले आमच्या माऊलीने आणि ते खरंच पाळले पाहिजेत. ते नियम आपल्या कामाचेच आहेत, बरोबर ना? सो आता सूर्यास्त होतो एकदम, सगळे पक्षी आपल्या घरी रिटर्न जात आहेत, लोक कामावर पण रिटर्न चाललेत आणि आम्ही चाललो आता Padgha. So welcome to Padgha. आता आलो पडघाला आम्ही. पडघा टोलनाका क्रॉस केलाय आणि तरी हॉल्ट बराच लांब आहे. आता अजून पण आम्हाला इथून हॉल्ट 1 तास 3 मिनिटं दाखवत आहेत, म्हणजे 4.5 किलोमीटर, 4.7 धरून चाला. तरी नक्की आम्ही ट्राय करू. आमच्या मागे पण बरेच, अजून शेवटचा झेंडा आलेला नाही.
तुला काय
हा बघा
तिकडे कचरा दाखव, कचरा तिकडे बघ, तिकडे कचरा दाखवतो.
जेवायला बसलाय. ते जाऊ दे, जेवायला बसलाय तो दाखव बाजलो.
बैलाचं खुराक चालू आहे, बैलाला खुराक चालू आहे.
अजून बराच लांबचा पल्ला काढायचा आहे.
अजून यायला टाइम आहे मला आता किती, मी आता 8 तारखेला, 8 9 तारखेला, 9 तारखेला.
आणि नाही म्हणलं तरी अजून 2.2 किलोमीटर दाखवत आहेत, म्हणजे 30 मिनिटं अजून अर्धा तास अजून चालायचं आहे.
ओके ठीक आहे, चालेल.
आपल्यावर एकच वन मॅन शो राहिला आता, शिवा माऊली. बाकीचे पुढे गेले थोडेफार.
हळूहळू करू, हेही दिवस जातील.
राहतील त्या आठवणी.
राहतील त्या आठवणी ज्याची आपण वाट बघतो. थोडा त्रास होईल पण ठीक आहे, हा त्रास सहन करायची तयारी पण आहे, तर एवढं काय नाही. साईबाबांचं हुबेहूब द्वारकामाई रूप. सो फायनली आम्ही आलोय, आता हॉल्टवर पोचलोय. आमचे मेंबर आधीच पोचलेले, आम्ही पण जाऊ आता. खरंच जामच लांब होता हॉल्ट, पण ठीक आहे, दिलं. सो आता टाइम ब्लॉग एंड करायचा. जेवण वगैरे झालं आहे आणि खूप थकलोय आज, झोप पण येते खूप. आता बघू अजून कसे तरी बाकीचे दिवस ढकलायचे. ठीक आहे, होईल ते पण.